नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आज सकाळचे सातच वाजलेत. तर आज लय लवकर उठवलंय मम्मीनं मला. इतक्या लवकर मी कधीच उठत नाही. आठ आज सुट्ट्या असल्यामुळे कधी आठ आठ वाजते, नऊ वाजते. आज मम्मीनं सात वाजताच उठवलंय. तर काऊन उठवलं काय मम्मीलाच माहिती होते
कुठे
गोटा पाणी रे.
आता. तर आता इकडं हे बघा, आज लयच लवकर मम्मीचं पीठ मळणं चाललंय.
तिथं वरच ठेवलेला आहे डब्बा. नमस्कार, शुभ सकाळ. झाली का चहा पाणी? आमची चहा पाणी चालली पा. सकाळी चालल्यात माझ्या पोळ्या, इकडं चहा पण चाललाय, पोळ्या पण चालल्या. पोरं म्हणले आम्हाला खारी नाही खायची, बिस्किट नाही खायचं, आम्हाला चहा म्हणजे चपात्याच खायच्या. त्याच्यामुळं चहा चपात्या बनवून देऊ राहिले ते.
मला दे बा पहिली चहा ठेवून.
तर बघा मंडळी, इकडं आपली चहा झालेली आहे आणि चहासोबत आज बघा चपाती आहे, मस्त तेल लावून सकाळ सकाळी चहा चपातीचा आहे. या आमचा योगा कसा खरं या खरं इकडं लाटणं चालू आहे मम्मीचं. या मंडळी तुम्ही पण चहा प्यायला. तर बघा मंडळी, जसं की तुम्हाला काल सांगितलं होतं आपल्याला गावाकडे जायचं आहे. तर मस्त बघा मी पण रेडी झालेलो आहे मस्त. इकडं पप्पा पण रेडी झालेले आहेत आणि इकडं हिटलर पा, आमचा हिटलर पण मस्त तयार झालेला आहे. हे काय घेऊन राहिले मा?
ये ताईची साडी आहे ना, ते ताईची साडी घ्यायची, तिला देऊन टाकू तिथं.
अच्छा हा. तर बघा असं म्हणजे आता सगळे आम्ही तयार झालेले आहेत, आता निघायचंच आहे आपल्याला.
चला, तुम्ही विचार करीत असताना नटून खटून थैली भरून कुठं चाललेत म्हणून सनी, तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला पण माहीत पडन कुठं चाललं कुठं नाही. तर आमचा नवरदेव असेच माझा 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 फिरत राहते. एकदा नटले की थांबायचं कामच नाही, गाडीला ब्रेक पण नाही.
आम्ही ते जण झाले मंडळी.
चला,
आपला हा आपला ये बघा घरीच आहे बघा.
मला घेऊन नाही चालले गावाला.
तर नक्की सांगा आमचा हिटलर कसा ऑर्डर आला तुम्हाला, नक्की सांगा.
युवराज आज युवराज घरीच आहे, युवराजसाठी स्वयंपाक करून ठेवलाय. संध्याकाळच्या वापस येणार आहेत, आपल्याला काय मुक्कामाला राहायचं नाही, संध्याकाळी वापस येणार आहेत.
हम्म.
चला तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा.
हे बघा मंडळी, आता मम्मी पप्पा निघलेत. आज मी एकटाच आहे घरी चालले दादा, आवरलंय इथं सगळं.
बघा मंडळी, आपण गावाकडे निघलेलोच आहेत ना. तर हे बघा पप्पा गेलेले तिकडं खायला आणायला. पप्पा गेलेले बघा तिकडं काय सफरचंद केळं वगैरे घेते चाल, लहान लहान लेकरं तिकडं, त्यांच्यासाठी खायला घ्यायला गेलेले पप्पा. बघा मंडळी, पप्पा तिकडं पाठीमागं फळं घ्यायला थांबले होते ना, तर तिथूनच मग रिक्षा भेटली पप्पांना. तर रिक्षामध्ये येऊ राहिले पप्पा आता पाठीमागून. तर आता आपण बघा कुठं आलेलो आहे, तर दाखवतो मी तुम्हाला आता. हे बघा, हे आपलं जालन्यातलं काय आहेत ना, दत्त आश्रम आहे बघा.
दत्ताश्रम मंदिर
हा, दत्त आश्रमाचं मंदिर आहे आपल्या जालन्यातलं हे.
इकडे हाते याच्या रोडला, सिंदखेड राजा नाके, सिंदखेड राजा रोडला हे पाय मंदिर.
हे बघा मंडळी, हां दत्त दत्त आश्रम आहे.
सिंदखेड राजा रोडला दत्ताश्रम मंदिर आहे. कोणाला जर यायचं असेल दर्शनासाठी तर या.
हां हे बघा मंडळी, असं मस्त भव्य दिवा असं मोठं मंदिर आहे. हा पूर्ण परिसर तुम्हाला दाखवतोच बघा मंडळी, पण पाठीमागे ते काका म्हणतात की फोटो व्हिडिओ काही काढू शकत नाही तुम्ही, त्यामुळं बंद करणे. बघा मंदिराचा पूर्ण परिसर दाखवत होता मंडळी तुम्हाला, पण आतमध्ये अलाउड नाही आहे, व्हिडिओ पण नाही काढू शकत, फोटो पण काढू नाही शकत, त्यामुळं नाही दाखवू शकलो.
मोठं मस्त खूप मोठं मंदिर आहे. दर्शनाला यायचं असेल कोणाला तर या, बघायसारखं आहे आतमध्ये.
हो,
मी कधी गेले नव्हते, पहिली वेळच गेले मी पण, म्हणून सांगते तुम्हाला.
आम्ही पण रस्त्याने जातो मंडळी, रस्त्याने जाता जाताच म्हणलं बघा आतमध्ये कसलं आहे काय परिसर वगैरे, तर तुम्हाला पण दाखव, पण आतमध्ये आलाच नाही, त्याला काय करावं आता. हे बघा मंडळी, हे माळाचा गणपतीचं मंदिर आहे. आपण ज्या गावाला जातो हे सगळं त्या गावाच्या रस्त्यामध्येच पडतंय, म्हणलं दाखवा तुम्हाला पण. आणि मी पण कधी पाहिलं नाही, नुसतं नाव ऐकलेलं आहे माळाच्या गणपतीचं, म्हणलं तुम्हाला पण दाखवा, मग मी पण माझं पण पाहणं होतंय. हे बघा असा परिसर आहे आणि हे बघा समोर गणपतीचं मंदिर. माझा गणपतीचा परिसर पण खूप छान मंडळी. तुम्हाला गणपती जर शंक दाखवला असता, गणपती पण दाखवला असता, पण इथं सगळीकडे तेच आहे, काय व्हिडिओ फोटो वगैरे आपण काढू शकत नाही, परवानगीच नाही कशासाठी, आता दाखवला असता तुम्हाला पण.
कॅमेरे लावून
कॅमेरे वगैरे आहेत आणि सिक्युरिटी गार्ड वगैरे असतात, तर ते काका म्हणतात की व्हिडिओ काढू नको, फोटो काढू नको, अगोदर सांगून देतात ते काढायचं नाही म्हणून.
माझ्या घरी आलो आता.
तर नेमकंच मंडळी नेमकं इथं घरी आलो, नेमकं पाणी वगैरे पिलंय आता.
आल या गावाचं नाव आहे नंदापूर.
हम्म.
नंदापूरला यायचं होतं म्हणून तुम्हाला सांगितलं नव्हतं वाटतंय ना?
नाही सांगितलं, तिथं गेल्यावर सांगू म्हणलं.
हा, तर आम्ही आलो आता इथं, तुम्हाला दाखवतो त्या घरामध्ये पा कोणाच्या घरी आलो ते दाखवतो तुम्हाला.
तर बघा मंडळी, आपण गावाकडे आलो होतो बारशाच्या कार्यक्रमासाठी. तर हे बघा, हे जे भंतीचे आहेत आणि खरात परिवारांचा ना नामकरण सोहळा होता. हे बघा आता मंडपामध्ये आई आणि मावशी पण आलेले. तर बघा आता इथे आलेले त्यांच्या बाळाला घेऊन, याच बाळाचा नामकरण सोहळा आहे. आणि जे खाली बसले ते त्यांचे मिस्टर आहेत.
सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. ओकास वंदा.
आणि बघा इथं सर्व ते हे त्यांच्याच परिवाराचे सदस्य आहेत. त्यांनी पूजापाती केली भंतेजीच्या आशीर्वादानं. आता त्या बाळाचं नामकरण झालेलं आहे. त्या बाळाचं नाव ठेवून मंडळी लगेच बघा पंक्ती बसल्या होत्या. इकडे पुरुष पंगत आणि तिकडे म-, महिलांची पंगत बसली होती. सर्वजण जेवण करायला बसले होते आता. पण बघा मंडळी, तेवढे जेवता जेवताच असा काय पाणी आला होता मंडळी, सगळ्यांना ताटं सोडून पळून हे बघा पुतळा आहे बाबासाहेबांचा, सगळं जर तिथे येऊन उभं राहिले होते. आणि तिथं पण पाणी येत होतं, तिथं मी स्वतः भिजलो होतो, इतका पाणी येत होता, वासड येत होता अंगावरती. हे बघा कसं सगळं ताटं सोडून पळून गेले होते सगळे.
ते चारा ओळखतात तुम्ही?
ओळखीत या चेहऱ्याला कोण आहे तर. आणि हे बी चेहरा आहे पा. आम्ही आता इथं याच्या घरी आलेलो आहे. त्या पाया तोंड लपून घेणार आहे या, या तोंड लपून घेणार नाही तर यायला यायला हा पाहून घ्या. हा बा, एक दोन तीन, ओळखा तुम्ही कोण आहे म्हणून सनी, आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कोण सनी. यायचे मालक पळून गेले, कॅमेरा चालू केला तर. इकडं पहा, हे ओळखतात का?
पळून गेले हे ओळखीचे सगळे.
याला ओळखून घ्या. हा ओळखा सगळ्याला. ते कॅमेरा कुंकट गेले निघून सनी, जाऊ द्या तिकडे ना जा, तिकडे लय दांगडू चाललाय.
गेले ना बाय मला वाटायला. तर बघा मंडळी, आज आपण इकडं गावाकडे आलो होतो बारशासाठी.
हा म्हणून.
बारशासाठी गावाकडे आलो होतो. तर आता असा पाऊस चालू आहे बघा, लोकांच्या ज- पंक्ती बसल्या त्या जेवणाला. पावसानं जेवण पण नाही करू दिलं, अर्धे ताटं सोडू सोडू पळायला लागू राहिले लोकायला. आता या बघा, या जवळ घेतच असता ना तुम्ही. हा, यायला पण ताटं सोडून पळावं लागू राहिले, जेवल्या म्हणतात पुन्हा. इथं इकडे तर असतात. हे बघा, इकडे आपले मोठे काका आणि पप्पा इकडे चहा पाणी चालू आहे बघा. काय ना ना बरं पाणी जेवण झालं का?
हा जोरात जेवण झालं बाबा.
कसे आले पावसाची?
लय जोरात झाला ना पाऊस.
हम्म.